दिनांक 12 ते 18 फेब्रुवारी दरम्यान होम मैदानावर इलेक्ट्रो प्रदर्शन भरणार आहे. सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशनद्वारा electronics, computer, telecommunication, home appliances, solar system, fitness इक्विपमेंट्सचे electro 2025 प्रदर्शनाचे आयोजन 12 ते 18 फेब्रुवारी या कालावधीमध्ये होम मैदानावर करण्यात आले आहे, अशी माहिती सेडाचे अध्यक्ष आनंद येमूल यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
सोलापुरातील नावाजलेलं आणि जे सर्वांना घराघरात माहीत असलेलं इलेक्ट्रो प्रदर्शन, जे सर्व ग्राहक वाट पाहत असतात, तर त्या इलेक्ट्रो 2025ची होम मैदान येथे 12 ते 18 फेब्रुवारी भव्य प्रदर्शन होणार आहे. या ठिकाणी 100पेक्षा जास्त कंपन्यांचा ब्रँडेड वस्तूंचं प्रोडक्ट राहील आणि त्यामध्ये सर्व नवीन कंपन्यांचे जे लॉन्चिंग आहे या ठिकाणी होणार आहे.
यंदा इलेक्ट्रो प्रदर्शनाच्या शार्प कंपनी हे मुख्य प्रायोजक तर हायफा इलेक्ट्रिकल्स व MIT Vishwaprayag university हे सहप्रायोजक आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन मंगळवार दिनांक 12 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजता जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते व शार्प बिझनेस सिस्टीम्स इंडियाचे बिझनेस हेड वसंत जोशी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होणार आहे, असे इलेक्ट्रोचे चेअरमन दीपक मुनोत यांनी सांगितले.
करच नव्हे तर आजूबाजूच्या जिल्ह्यातील लोक ज्या इलेक्ट्रो प्रदर्शनाची वाट पाहत असतात, ते इलेक्ट्रो प्रदर्शन 12 फेब्रुवारीपासून होम मैदान येथे ओपन होत आहे. सर्व सोलापूरकरांना आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्वांना विनंती आहे, सर्वांनी ह्या प्रदर्शनास लाखोंच्या संख्येनं भाग घेऊन जे इलेक्ट्रॉनिक्समध्ये नवीन नवीन प्रोडक्ट आलेले आहेत त्यांची माहिती घ्यावी.
या पत्रकार परिषदेत सेडाचे सचिव भूषण भुतडा, खजिनदार सुयोग कालानी, सहसचिव हरीश कुकरेजा, उपाध्यक्ष डॉक्टर सूरज रतनधूत, संचालक यल्लप्पा भोसले, चंद्रकांत शहापुरे, बसवराज नवले, रवींद्र पाचलगे, संस्थेचे माजी अध्यक्ष जितेंद्र राठी, शिवप्रकाश चव्हाण, खुशाल देढिया, ईश्वर मालू, केतन शाह, विपिन कुलकर्णी, सदस्य विजय टेके आदी उपस्थित होते.